नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. दिव्यांग बांधवांसाठी आता मोफत स्कूटर सुरू झालेली आहे. जिल्हा परिषद योजनेअंतर्गत 2025-26मध्ये आता ही दिव्यांगांना स्कूटर देण्यात येणार आहे. अर्ज सुरू झालेले आहे. हे अर्ज कुठे करायचे आहे, कशा पद्धतीने करायचे आहे, कोणत्या जिल्हा परिषदमध्ये ही योजना सुरू झालेली आहे आणि तुमच्या जिल्हा परिषदमध्ये योजना कधीपासून सुरू होतील याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे UDID धारक दिव्यांग बांधव आहे त्यांना ही योजना लागू राहणार आहे. तर मग या योजनेचे नियम काय आहे, अटी शर्ती काय आहेत ते आपण बघूया. अर्ज कसा करायचा तोही आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, जिल्हा परिषद परभणी दिव्यांग कल्याण निधी अंतर्गत योजना सन 2025-26, दिव्यांग व्यक्तींना व्यवसायासाठी स्कूटर विथ ॲडॉप्शन देणे या योजनेचा विहित नमुना अर्ज. म्हणजे दिव्यांग व्यक्तींना व्यवसायासाठी स्कूटर देण्यात येणार आहे, केवळ ग्रामीण भागातील रहिवासी यांच्यासाठी. प्रति जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद परभणी. या ठिकाणी पासपोर्ट साईज फोटो लावायचा आहे, तुमचा दिव्यांगत्व दिसेल असा फोटो त्या ठिकाणी लावायचा आहे. मार्फत गट विकास अधिकारी पंचायत समिती, म्हणजे तुम्हाला हा गट विकास अधिकारी म्हणजेच पंचायत समिती या BDO यांच्याकडे हा अर्ज द्यायचा आहे. तुमच्या पंचायत समितीमध्ये हा अर्ज द्यायचा आहे. मग बघा, 1 नंबर दिव्यांग अर्जदाराचे संपूर्ण नाव लिहायचे आहे. लाभार्थ्याचा पत्ता, मोबाईल नंबर हा व्यवस्थित त्या ठिकाणी लिहायचा आहे. दिव्यांगत्वाचा प्रकार लिहायचा आहे. दिव्यांगत्वाची टक्केवारी किती टक्केवारी आहे ती लिहायची आहे. जन्मतारीख लिहायची आहे. वय लिहायचं आहे. अर्जदाराच्या बँकेचे नाव व शाखेचे नाव लिहायचे आहे. बँकेचा IFSC code या ठिकाणी लिहायचा आहे. अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक लिहायचा आहे. इथं दिनांक टाकायची, अर्जदाराची स्वाक्षरी म्हणजे सही इथं करायची आहे आणि या ठिकाणी अर्जदाराचे नाव तुम्हाला लिहायचे आहे. नंतर आता बघूया अटी शर्ती काय आहेत ते. तर या ठिकाणी आपण बघू शकता अटी शर्ती. विहित नमुन्यातील अर्ज संबंधित पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्या मार्फतीने अर्ज जिल्हा समाज कल्याण अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद परभणी यांना सादर करणे अनिवार्य राहील. प्रत्यक्ष अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. म्हणजे तुम्हाला पंचायत समिती यांच्याकडेच द्यावे लागणार आहे. पासपोर्ट साईज फोटो अर्जाला चिटकवणे अनिवार्य राहील. सदर योजना ही केवळ अस्थिव्यंग प्रवर्गातील कमरेखालील अधू असलेल्या भागाचे चालण्यास असमर्थ असल्याचे दिव्यांग 60% व त्याच्यावर प्रमाणे असल्यास केवळ UDID धारक दिव्यांगांना लागू राहील. वयोमर्यादा बघा, 18 ते 50 वर्ष.
पुरावा म्हणून जन्म प्रमाणपत्र, TC, आधार हे चालेल. 60% वर त्याच्यावर UDID दिव्यांग प्रमाणपत्र लागेल. 1 लाखाच्या मर्यादेत तहसीलदार यांचे प्रमाणपत्र लागेल, आधार कार्ड लागेल, राशन कार्ड छायांकित प्रत लागेल, बँक पासबुक व परभणी जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रहिवासी असल्याबाबतचे तहसीलदार किंवा ग्रामपंचायत अधिकारी म्हणजेच ग्रामसेवक यांचे प्रमाणपत्र लागेल. व्यावसायिक स्कूटर स्वतः वापर करणार असल्याबाबतचे ग्रामपंचायत अधिकारी किंवा गट विकास अधिकारी यांचे प्रमाणित केलेले शपथपत्र या ठिकाणी लागणार आहे. स्वावलंबन पोर्टलद्वारे निर्गमित झालेल्या वैद्यकीय मंडळाचे UDID असलेले प्रमाणपत्र सोबत जोडण्यात यावे. त्यामध्ये 60%पेक्षा जास्त तुमची टक्केवारी असणे गरजेचे आहे दिव्यांगाची. या व्यतिरिक्त जुने दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार नाही. तसेच दिव्यांगत्वाची टक्केवारी ही 60%पेक्षा कमी असलेले अर्ज देखील ग्राह्य धरण्यात येणार नाही. जन्मतारखेचा पुरावा म्हणून जन्म प्रमाणपत्र, TC, आधार, सनद तत्सम सोबत जोडणे अनिवार्य राहील. वयाची मर्यादा ही कमीत कमी वय वर्ष 18 ते जास्तीत जास्त 50 वर्षापर्यंत असणार आहे. लाभार्थ्यांनीच अर्ज करावे, त्यापेक्षा कमी व जास्त वयाचे अर्ज हे गृहीत धरण्यात येणार नाही व असे अर्ज सादर केल्यास ते अपात्र ठरतील. गट विकास अधिकारी यांनी वयाच्या मर्यादेचे पालन करून अर्ज सादर करण्याची दक्षता घ्यावी. ग्रामीण भागातील रहिवासी असल्याबाबतचे ग्रामपंचायत अधिकारी किंवा तहसीलदार यांचे प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे अनिवार्य राहील. राशन कार्डची छायांकित प्रत सोबत जोडणे अनिवार्य राहील. अर्जदाराचे 2024-25 या वर्षातील वार्षिक उत्पन्न किमान 1 लाखापर्यंतचे असावे. तहसील कार्यालयाने प्रमाणित केलेले प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे अनिवार्य राहील. म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला 1 लाखाच्या आतला हा तहसीलदारांचा लागेल. अर्जदाराच्या आधार कार्डची छायांकित प्रत सोबत जोडणे अनिवार्य राहील. अर्जदाराचे IFSC code प्राप्त असलेले राष्ट्रीयकृत बँकेत चालू असलेल्या खात्याची पासबुक म्हणजे आधार कार्ड संलग्न म्हणजे DBT असलेली जे तुमचं पासबुक आहे त्याची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स प्रत जोडणे अनिवार्य राहील. लाभार्थी अर्ज हे उपलब्ध तरतुदीच्या मर्यादेपेक्षा जास्त आल्यास पात्र लाभार्थ्यांची निवड ही दिव्यांग टक्केवारीच्या उतरत्या क्रमाने राहील. म्हणजे जे दिव्यांग 100% आहे, नंतर 90%, 80% अशा पद्धतीने निवड होणार आहे जास्त अर्ज आले तर. अर्जासोबत जोडलेले सर्व कागदपत्र अर्जदाराने स्वाक्षरी करणे, म्हणजे जे तुम्ही कागदपत्र जे जोडसाल, आधार कार्ड, बँक पासबुक, तर इतर कागदपत्रे जोडसाल झेरॉक्स, त्याच्यावर तुमची सही करणे अनिवार्य राहील. अर्जदाराने व्यावसायिक स्कूटर विथ ॲडॉप्शन स्वतः वापर करणार असल्याबाबतचे शपथपत्र अर्जासोबत जोडणे बंधनकारक राहील. शपथपत्र ग्रामीण पंचायत अधिकारी म्हणजे ग्रामसेवक किंवा गटविकास अधिकारी यांनी प्रमाणित करून सादर करावे.
वरीलप्रमाणे कागदपत्रासह अर्जदाराने संपूर्ण अर्ज भरून संबंधित गट विकास अधिकारी यांच्यामार्फत सादर करावेत. वरील 1 ते 15 अटी व शर्ती मी वाचल्या असून त्या सर्व मला मान्य आहे. करिता सदर योजनेकरिता मी खालील स्वाक्षरीनिशी अर्ज करीत आहे. परत तुम्ही तुमची सही करायची आहे आणि नाव लिहायचे आहे. मग तुम्हाला प्रमाणपत्र कुठलं कशा पद्धतीने देणार आहे गट विकास अधिकारी? बघा, प्रमाणित करण्यात येते की लाभार्थ्याचा अर्ज वरील अटी व शर्तीनुसार तपासलेला असून आवश्यक कागदपत्रे सदर अर्जासोबत जोडलेली आहेत याची मी खात्री केलेली आहे. तपासणी अधिकारी कर्मचारी यांची स्वाक्षरी, नाव व पदनाम, नंतर गट विकास अधिकारी म्हणजे BDO यांची स्वाक्षरी राहणार आहे. मग या दिव्यांगांना व्यावसायिक स्कूटर योजना अर्ज 2025-26 हा आहे. तर मित्रांनो, मग अशा पद्धतीने हा अर्ज तुम्ही सादर करायचा आहे. परभणी जिल्हा परिषदेमध्ये हा अर्ज आता सुरू झालेला आहे. इतर जिल्हा परिषदमध्ये अर्ज सुरू झाल्यास आपल्या चॅनलवरती त्याबाबत माहिती देण्यात येईल. याची PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही ही PDF काढून व्यवस्थित माहिती भरून हा अर्ज सादर करू शकता. तर मित्रांनो, आता सर्व लाभार्थ्यांनी UDID card काढून ठेवा, ज्याचे नसेल त्यांनी, आणि कारण की आता UDID card असेल तरच सर्व योजनांचा लाभ घेता येतो. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. इतर जिल्ह्यातील असला तरी तुम्ही शेअर केला तर तो व्हिडिओ त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती जाईल. आणि तुमच्या जिल्हा परिषदमध्ये सुद्धा अशा योजना चालू असतील तर तुम्ही त्या ठिकाणी चौकशी करा, समाज कल्याण ऑफिसमध्ये चौकशी करा की अशा पद्धतीने या योजना चालू आहे. जर चालू असेल तर आपल्याला सांगा, टेलिग्रामवर चॅनलवरती टाका, म्हणजे इतर लाभार्थ्यांनासुद्धा त्याची माहिती मिळेल. तर मित्रांनो, जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांनी या योजनेचा लाभ घ्यावा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.